चोवीस ऑक्टोबर रोजी धुळ्यातील एका प्रख्यात कंपनीचे डायरेक्टर यांना एक असा मेसेज आला की आम्ही एक दुसऱ्या कंपनीबरोबर एक डील केलेला आहे आणि आम्हाला पंच्याण्णव लाखाची अर्जंट आम्हाला गरज आहे. तरी त्या मेसेजवर विश्वास ठेवून आणि त्याचा प्रोफाईल पिक्चर हा त्याच डायरेक्टरचा आहे असं त्यांना वाटल्यामुळे त्यांनी तात्काळ आर टी जी एस through एका एक्स वाय झेड अकाउंटवर पंच्याण्णव लाख हे जमा केले. त्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशनचे पी आय श्री गुसर आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून आज तीन आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेलं आहे. त्याच्यापैकी पहिल्याचं नाव आहे मुजम्मिल मुस्ताक मणियार, वय पंचवीस, दुसरा आहे सरफराज हुसेन शेख, वय सत्तावीस आणि चांदवड येथून आवेश रफिक पिंजारी याला पाठलाग करून अ, पकडण्यात आलेला आहे. दिनांक चोवीस दहाच्या नंतर अ, सायबर क- क- शाखेने तात्काळ हे जेवढे अकाउंट्स होते असे सात अकाउंट फ्रीज करून संबंधित अमाऊंट जी आहे ती देखील आपण फ्रीज केलेली आहे. त्याच्यामुळे ती आरोपींच्या ताब्यात मिळालेली नाही. या अनुषंगाने आपण आता तपास अजून पुढे करत आहोत आणि याचा मास्टर माइंड जो आहे तो देखील लवकरच पोलिसांना ताब्यात मिळेल.